नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण आलो श्री श्री राधा वृंदावन बिहारी मंदिर या परिसरामध्ये. हा जो परिसर आहे Palghar या ठिकाणी, याला आपण महाराष्ट्रामध्ये एक Mini Vrindavan हे ठिकाण म्हणतात. बघू शकता तुम्ही हा परिसर. आता मी श्री राधाकृष्ण मंदिरामध्ये एंटर करत आहोत. हा परिसर खूप छान आहे. जसं की म्हटलं जातं की शांततेचं वातावरण आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे श्री राधा मदमोहन आपल्या राधाकृष्णाच्या मंदिराजवळ आलो आहे. वृंदावनचा परिसर आहे हाच, बघू शकता तुम्ही. एकदम किती अप्रतिम सुंदर प्रकारे गार्डनचं ते असं गवत सारखं सजवलेले आहे तिथं. असं पुढे एक चक्र पण दिसतंय बघा. बघू शकता तुम्ही हे मंदिर किती अप्रतिम असं, म्हणजे किती उंचीवरती किती फुटावरती असणार याचा अंदाज बघू शकता. चालेल, मला थोडं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थोडं चांगलं वाटतं, परिसर थंड थोडं म्हणजे बरं वाटतं. काय उन्हाळ्यामध्ये एवढे गरमाट होतो सांगूच नका. बघू शकता कसा परिसर आहे, अप्रतिम सुंदर परिसर आहे. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जसं की सांगू शकता तुम्ही, आता परीक्षा होणार, मुलांची शाळा बंद होणार, मग त्यांच्यासाठी ही आहे जी मुलगी दिसते, ही बघू शकता, ही माझी मुलगी आहे, हिचं नाव मिताली. आणि हा जो आहे विघ्नेश, या भावाचा मुलगा आहे छोटा, बघू शकता. आणि तो माझ्या भावाचा मोठा मुलगा आहे, रोहित, त्याचं नाव विघ्नेश, याचं नाव रोहित आहे. मिताली इकडे ये, मिताली आतमध्ये जाऊ नको, ये आतमध्ये. बघा मितालीचं बघा काम, बघा बघा फुलं तोडण्याचं काम चालू आहे. ए चल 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 चल, झालं, चल, हा बस झालं, बस झालं, चल चल. तर भाऊ येते, भाऊ येते, चल जाऊ. झालं तोडलीस? ठीक आहे चल.
<laughs> एन्जॉयमेंट त्यांच्यासाठी एक चांगला. घरी बसून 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 कंटाळतात, त्याच्यामुळं असं काय ते त्यांना दाखवावं लागतं फिरण्यासाठी. ही भाग्यश्री आहे, ही आपली मैना. मैना दाखव थोडं थोडं. <laughs> हसायला लागली. तोडू नका फुलं फुलं तोडू नका, फुलं तोडू नका, ते देवांसाठी वाहण्यासाठी ठेवलेले असणार बहुतेक. चला मित्रांनो, असंच आपण थोडं दाखवत राहू तुम्हाला. अजून आपल्याला बरंच फिरायचं आहे, थोडं थोडं दाखवत जाऊ तुम्हाला. आणि मित्रांनो, असं तुम्ही येऊ पण शकता. आता आम्ही आलो आहे अंधेरीवरनं भावनेची गाडी पकडून एक्सप्रेस 8:12ची काय तर पकडून आम्ही आलतो. इथे पोहोचलो आम्ही 10:30च्या आसपास. मग तिथनं Palghar ला उतरलो, Palghar हून बस डेपोमध्ये गेलो. बस डेपोमधून वाडासाठी बस असते, ती वाडा बसून बस आम्ही आलो. मग कुठलं तर बस आहे, मग तिथून आम्ही रिक्षा करून इकडे आलो. मला लक्षात येत नाही ते काय कुठलं ते, तरी मी इन्क्वायरी करून तुम्हाला अजून सांगून देणार.